अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्रमधील अध्याय त्रेपन्नावा. नामधारकाला सिद्ध योगी आणि गुरुचरित्र अवतरणिका सांगितले. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री नृसिंह सरस्वत्यै नमः. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरुरेव परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्रोते भावे सावधान. श्री गुरुचरित्राध्याय बावन्न. ऐकुणी नामधारकाचे मन ब्रह्मानंदी निमग्न पै. सेवणी गुरुचरित्र अमृत नामधारक तटस्थ होत. अंगी धर्मपुलकांकित रोमांचही उडती. कंठ झाला सद्गतीत गात्रे झाली संकपित. विवर्ण भासे लोकात नेत्री वाहते प्रेमधारा. समाधी सुखेन बोले देह अनुमात्र न हाले. सात्विक अष्टभाव उदले नामधारक शिष्याचे. देखोणी सिद्ध सुखावती समाधी लागली असे म्हणती. सावध करावा मागोती लोकोपकारा करणे. म्हणून हस्ते कुरवाळीती प्रेमभावे आलिंगिती. देहावरी ये म्हणती ऐक बाळा शिष्योत्तमा. तू तरलासी भवसागरी राहसी ऐसा समाधीस्थ जरी. ज्ञान राहिलं तुझ्या उदरी लोक तरती कैसे मग. या कारणे अंतकरणी दृढता असावी श्री गुरुचरणी. बाह्य देहाची रहाटणी शास्त्राधारे करावी. तुवा विचारिले म्हणून आम्हा आठवली अमृताची वाणी. तापत्रयाते करी हाणी ऐशी अनुपम्या प्रगटिले. तुझमुळे आम्हा आठवले तुवा आम्हा बरवे केले. त्वाही एकाग्रत्वे ऐकिले आता हेची विस्तारी. नामधारका ऐशी आपली सिद्ध सांगती परोपरी. मग तो त्रे नेत्रोन्मीलन करी कर जोडणी उभा ठाकी. म्हणे कृपेचे तारू तुची या विश्वासा आधारू. भवसागर पैल पारू तुची करीसी श्री गुरुराया. ऐसे नामधारक विनवित सिद्धाचे चरणी लागत म्हणे श्री गुरुचरित्रामृत अवतरणिका वज सांगा. या गुरुचरित्रामृती अमृताहुणे परमामृती भक्तजनाची मनोवृत्ती बुडी देऊनी स्थिरावली. अतृप्त आहे अजूनही हेची कथा पुन्हा सुचवणी. अक्षयामृत पाजुनी आनंद सागरी मज ठेवा. बहुऔषधीचे सार काढून त्रैलोक्य चिंतामणी रसायन संग्रह करती विचक्षण तैसे सार मज सांगा. ऐकुणी शिष्याची प्रार्थना आनंद सिद्धाची आमणा म्हणती बाळका तुझी वासना अखंड राहो श्री गुरुचरित्रे. श्री गुरुचरित्राची ऐका सांगेन आता अवतरणिका. प्रथम पासनी सारांशनिका बावन्न अध्यायापर्यंत. प्रथमादी मंगलाचरण मुख्य देवतांचे असे स्मरण श्री गुरुमूर्तींचे दर्शन भक्तांप्रती झाले. द्वितीय अध्यायी ब्रह्मोत्पत्ती चारी युगांचे भावकथिती श्री गुरु सेवा दीपकाप्रती घडली असे कथियेले. नामधारका अमरजा संगमा श्री गुरु नेती आपले धामा अंबरीश दुर्वास यांचा महिमा तृतीय अध्यायी कथियेला. चतुर्थाध्यायी अनुसय्ये प्रती छळावे त्रयमूर्ती येती परितियेचे पुत्र होती स्तनपान करीती आनंदे. पंचमी दत्तात्रेय धरी स्वया अवतारा पीठापुरी श्रीपाद श्री वल्लभ नामधारी तीर्थयात्रेसी निघाले. सहाव्यात लिंग घेऊनी रावण जाता गोकर्णी विघ्नेश्वरी विघ्न घेऊनी विघ्न करुणी स्थापन केली तयाची. गोकर्ण महिमा असंख्यात रायाप्रती गौतम सांगत चांडाळी उद्धरली अकस्मात सातव्या अध्यायी वर्णिती. माता पुत्र जीव देत होती तयाप्रती गुरुकथा सांगती. शनी प्रदोष व्रत देती त्याणी करीती अष्टमी. नवमाध्यायी रजकाप्रती कृपाळू गुरु राज्य देती दर्शन देऊ म्हणती पुढती गुप्त झाले मग तेथे. तस्करी मारिला भक्त ब्राह्मण तस्करा वदिती श्री गुरु येऊन ब्राह्मणाला प्राणदान देती दशमाध्यायात. माधव ब्राह्मण करंजपुरी अंबा नामे त्याची नारी नरसिंह सरस्वती तिचे उदरी एकादशी अवतरले. द्वादशाध्यायी माते प्रती ज्ञान कथुनी पुत्र देती. काशी क्षेत्री संन्यास घेती यात्रा करीती उत्तरेची. माता पित्यांते करंजपुरी भेटून येती गोदातीरी. कुक्षी व्यथेच्या कुक्षी व्यथेच्या विप्रावरी पूजा करीती त्रयोदशी. क्रूर यवनाचे करुणी शासन सायन देवास वरदान देती श्री गुरु कृपा करुण चौदाव्या अध्यायी. पंचदशी श्री गुरुमूर्ती तीर्थे सांगती शिष्यांप्रती यात्रे दौडून गुप्त होती वैजनाथी श्री गुरु. षोडशी ब्राह्मणा गुरुभक्ती कथुनी दिधली ज्ञानशक्ती. श्री गुरु आले भिल्लवडी प्रीती भुवनेश्वरी सन्निध. भुवनेश्वरीला मूर्ख ब्राह्मण जिव्हा छेदुनी करी अर्पण त्यास श्री गुरुनी विद्या देऊन धन्य केला सप्तदशी. घेवडा उपटोणी दारिद्र्याचा कुंभ देधला हेमाचा वर्णिला प्रताप श्री गुरुचा अष्टादशाध्यायात. औदुंबराचे करुणी वर्ण योगिणीस घेऊनी वरदान गाणगापुरास आपण एकोणविंशी श्री गुरु गेले. स्त्रियेचा संबंध दौडून पुत्र दिले तिजला दोन एक मरता कथिती ज्ञान सिद्ध रूपे विसाव्यात. तेची कथा एकविशी प्रेत आणिले औदुंबरापाशी. श्री गुरु येऊनी तेथे निशी पुत्र उठवती कृपाळू. भिक्षा दरिद्रा घरी येती त्याची वंध्या महिषी होती तीस करुणी दुग्धवती बावीसाव्यात वरद दिला. तेविसाव्यात श्री गुरुस राजाने गाणगापुरास तेथे उद्धरती राक्षस त्रिविक्रम करू श्री गुरु निंदा. भेटो जाते त्रिविक्रमा दाविती विश्वरूप महिमा विप्र लागे गुरुपाद पद्म्या चोवीसाव्यात वर देती. म्लेच्छांपुढे वेद म्हणती विप्र ते विक्र त्रिविक्रमा छळती त्याला घेऊन सांगाती गुरुपाशी आला पंचविशी. सव्वीसाव्यात त्या ब्राह्मणा श्री गुरु सांगती वेदरचना त्यागा म्हणती वाद कल्पना परिते उन्मत्त नायकती. सत्ताविषी आणूनी पतिता विप्रांसी वेदवाद करिता कुंठित करुणी शापग्रस्ता ब्रह्म राक्षस त्याग केले. अष्टाविंशी तया पतिता धर्माधर्म सांगुने कथा पुनरपी देऊनी पतिता व्यथा गृहाप्रती दवडीला. एकोणत्रिंशी संभस्म प्रभाव त्रिविक्रमा करीती गुरुराव राक्षसा उद्धरी वामदेव हा इतिहास तया त्यांची. त्रिंशोध्यायी पती मरता तयाची स्त्री करी बहु आकांता तीस श्री गुरुनाथा कथा कथऊ कथून शांतू पाहती. एकतीसाव्यात तेची कथा पतिव्रतेचे धर्म सांगता सहगमन प्रकार बोधिता ते स्त्रियेते जगद्गुरु. सहगमणे निगता सती श्री गुरुस झाली नमस्कारिती आशीर्वाद देऊनी तिचा पती बत्तीसाव्यात उठविला. तेहतीसाव्यात रुद्राक्ष धारणा कथा कुकुट मर्कट दोघे जण वैश्य वैश्यचे कथन करीती रायाचे पाराशर. रुद्राध्याय महिमावर्ण चौतीसाव्यात निरूपण राजपुत्र केला संजीवन नारद भेटले रायाते. पंचत्रिशंत्र प्रसंगात कचदेवयानी कथा वर्तत आणि सोमवार व्रत सीमंतिनीच्या प्रसंगी. छत्तीसी ब्रह्मनिष्ठा ब्राह्मणा स्त्रियेने नेले परान्न भोजना कंटाळून धरिती श्री गुरुचरणा त्याला कर्ममार्ग भंगती. सप्तत्रिंशी नाना धर्म विप्रा सांगणे ब्रह्म ब्रह्म कर्म प्रसन्न होनी वर उत्तम देती श्री गुरुतया ते.
अष्टत्रिंशी भास्कर ब्राह्मण तिघांपुरते शिजवी अन्न जेविले बहुत ब्राह्मण आणिक गावाचे शूद्राद्री. सोमनाथाची गंगा युवती साठ वर्षाची वंद्या होती तीस दिली पुत्र संतती एकोणचाळीसाव्या अध्यायी. नरहरी करवी शुष्क काष्ठा अर्चवणी दरवडिले त्यांच्या कुष्ठा शबरकथा शिष्य वरिष्ठा चाळीसाव्यात सांगती. एकेचाळीसी सायन देवा हस्ते हस्ते घेती श्री गुरु सेवा ईश्वर पार्वती संवाद बरवा काशी यात्री निरूपण. पुत्र कलत्रेसी सायन देवन घेऊनी येऊनी करते श्री गुरुस्तव त्याला कथिती यात्रा भाव वरही देती बेचाळीसी. त्रेचाळीसी अनंत व्रत धर्मराया कृष्ण सांगत त्याची कथा सायन देवा व्रत सांगोनी व्रत करविती. चव्वेचाळीसी तंतुकार भक्तासी श्री पर्वत दावोनी क्षणशी शिवरात्री पुण्यकथा त्यासी विमर्शन राजाची कथियेली. पंचेचाळीसी कुष्ठी ब्राह्मण आला तुळजापुराहून त्याला करुणी संगमी स्नान कुष्ठ नासुनी ज्ञान देती. कल्लेश्वर हिप्परगे ग्रामास श्री गुरु भेटती नरहरी कवीस आपला शिष्य करीती त्यास शेहेचाळीसाव्या अध्यायी. सत्तेचाळीसा दिवाळी सण गुरुसी आमंत्रिती सात जण तितुके रूपे धरुणी आपण गेले मठीही राहिले. अठ्ठेचाळीसी शूद्र शेती त्याचा जोंधळा कापुनी टाकीती शतगुणे पिकवणी पुढती आनंदविले तयाते. एकोणपंचाशती श्री गुरुमूर्ती अमर जासंग महात्म्य कथिती आणि कहो तेथे सांगती कुष्ठ देवार्जिती रत्नाबाईंचे म्लेंछाचा स्फोटक दडविती भक्तिस्तव त्याचे नगरा जाती. पुढे श्री पर्वती भेटो म्हणती पन्नासावे अध्याय. एकावन्न बावन्नात गुरुमूर्ती देखुण अक्षिती पाप प्रवृत्ती उपद्रवी तिला नाना येती म्हणून गुप्तरूपे राहावे. ऐसा करुणी निर्धार शिष्यांस सांगती गुरुवर आजी आम्ही जाऊ पर्वतारो मल्लिकार्जुन यात्रेसी. ऐसे एकुणी भक्तजन मणी होती अति उद्विग्न शोक करती आक्रंदन श्री गुरु चरणी लोळती. इतुके पाहुणी गुरुमूर्ती वरद हस्ते दया कुरवायती मदभजणी धरा आसक्ती मठधामी राहुणिया. ऐसे बोधुनी शिष्यासी गुरु गेले कर्दळी वनासी नाविक मुखी सांगुनी गोष्टीसी निजानंदी निमग्न होती. ऐसे अपार श्री गुरुचरित्र अनंत कथा परम पवित्र त्यातील बावन्न अध्याय मात्र प्रस्तुत कथिते तुझ लागी. सिद्ध म्हणे नामधारका तुझ कथिले अवतरणिका श्री गुरु गेले वाटती लोका श्री गुरु गुप्त असती गाणगापुरी. कलियुगी अधर्म वृद्धी पावले म्हणून श्री गुरु गुप्त जाहले. भक्तजनाला जैसे पाहिले तैसेच भेटते अद्यापि. हे अवतरणिका सिद्धमाला श्री गुरु भेटती जपे त्याला. जैसा भावार्थ असे आपला तैशी कार्य संपादिती. नामधारका तो शिष्य भला अवतरणिकेचा प्रश्न केला म्हणून इतिहास सारांशाला पुन्हा वदलो सत्शिष्या. पूर्वी ऐकले असेल काळी त्याते तात्काळिले ध्यानी इतरा इच्छा होईल म्हणे श्री गुरुचरित्र श्रवणाची. ऐसी ही अवतरणिका जाण तुझ कथिली कथांची खूण इचे सतत करिता स्मरण कथा अनुक्रमे स्मरिताती. ऐसे वदे सिद्ध मुनी नामधारक लागे चरणी विनवी तसे कर जोडे तुझे वचने सर्व सिद्धी. आता असे विनवणी गुरु श्री गुरु सप्ताह पारायणी किती वाचावी प्रतिदिन हे मज सांगा श्री गुरुराय. सिद्ध म्हणती नामधारका तुवा प्रश्न केला आणि का परोपकार होईल लोका तुझ्या प्रश्ने करुणीय. अंतकरण असता पवित्र सदा काळ वाचा श्री गुरुचरित्र सौख्य होय इह परत्र दुसरा प्रकार सांगेन. सप्ताह वाचावयाची पद्धत तुझं सांगू यथास्थिती. शुचिर्भूत होणी शास्त्ररीती सप्ताह करता बहुपुण्य. दिनशुद्धी वरवी बाहून आवश्यक स्नान कंध्या करून पुस्तक वाचावयाचे स्थान रंगवल्यादी शोभा करावी.
देशकालादी संकल्प करून पुस्तकरूपी श्री गुरूंचे पूजन यथोपचारे करून ब्राह्मणांसही पूजावे. प्रथम दिवसापासून बसावया कसावे एक आसन एक स्थान. अतत्वार्थ भाषणे धरावे मौन. कामादी नियम राखावे. दीप असावे शोभायमान. देव ब्राह्मण वडिला वंदून पूर्वेत्तर मुख करून वाचने आरंभ करावा. नवसंख्या अध्याय प्रथम दिनी एकविंशतीपर्यंत, द्वितीय दिनी एकोणत्रिंश, तृतीय दिनी चतुर्थ दिवशी पस्तीस, अडतीसपर्यंत, पाचवे दिनी त्रेचाळीस वरी सहावे दिनी सप्तमी बावन्न बा बावन्न वाचोनी अवतरणिका वाचावी. नित्य पाठ होता पूर्ण करावे. उत्तरांग पूजन, श्री गुरुते नमस्कार, उपहार काही करावा. या प्रकारे करावे. सप्तदिन रात्री करावे भूमिशयन. सारांश शास्त्राधारे करून शुचिर्भूत असावे. एवं होता सप्तदिन ब्राह्मण सुवासिनी भोजन यथाशक्ती दक्षिणा देऊन सर्व संतुष्ट करावे. ऐसे सप्ताह अनुष्ठान करिता होय श्री गुरुदर्शन भूतप्रेतादी बाधा निरसन होऊन सौख्य होतसे. ऐसे सिद्धांचे वचन ऐकून नामधारण धारक लागे चरणी म्हणे बाळाच्या आई पुरवोनी कृतकृत्य केले गुरुराया. श्रोते म्हणती वंदुनी पायी श्री गुरु केली बहु नवलाई बाळका अमृत पाजी आई. तैसे आम्हा पांजिले प्रति अध्याय एकोवी ओविली रत्नमाळा बरवी मनाचे कंठी घालिता पदवी सर्वार्थाची पाववित सिद्धांचे वचन रत्नखाने त्यातून नामधारक अत्ने आणि बावन्न भरुणी रंजनी भक्त याचका तोषविले किंवा सिद्धा कल्पतरू नामधारके पसरिला करू यांचा परुणी परोपक परोपरकारकू भक्तांकरिता बहु केला. किंवा सिद्धमुनी बलाहक नामधारक शिष्य चातक मुख पसरुणी बिंदू एक मागता अपार वर्षला. तेणे भक्ता अभक्ता फुकचा सकळा लाभ झाला अमृताचा हृदय कोशी खळजनांचा पाषाणा समयी पाझरे. श्री गुरुरायाचे धरुचरण सिद्धमुनीचे करू वंदन नामधारका करुण मन ऐसे करी नारायणा. श्री गुरुरूपी नारायणा विश्वंभरा दिनोद्धरणा आपना आपली दावनी खुणा गुरु शिष्य रूपे क्रीडसी. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्धनामधारक संवादे द्विपंचाशत्तमो ध्यायसारे अवतरणिका नाम त्रिपंचाशत्तमोध्याय प्रसंग त्रेपन्न ग्रंथ संख्या सात हजार चारशे एक. श्री गुरुनाथार्पणमस्तु. शुभम भवतु.